ओम शांती. आज आहे 27/11/2025ची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा जे शिकवत आहेत ते चांगल्या प्रकारे शिका, म्हणजे 21 जन्मांकरिता सोर्स ऑफ इन्कम होईल, कायमचे सुखी बनाल. प्रश्न आहे, तुम्हा मुलांच्या अतिंद्रिय सुखाचे गायन का आहे? उत्तर आहे, कारण तुम्ही मुले यावेळी बाबांना जाणता. तुम्हीच बाबांद्वारे सृष्टीच्या आदी मध्य अंताला जाणले आहे. तुम्ही आता संगमावर बेहदमध्ये उभे आहात. तुम्ही जाणता आता आपण या खाऱ्या नदीतून अमृताच्या गोड नदीमध्ये जात आहोत. आम्हाला स्वयं भगवान शिकवत आहेत. हा आनंद ब्राह्मणांनाच असतो, म्हणून अतिंद्रिय सुख तुमच्यासाठीच गायले गेले आहे. ओम शांती. रुहानी बेहदचे बाबा रुहानी बेहदच्या मुलांप्रती सांगत आहेत, अर्थात आपले मत देत आहेत. हे तर जरूर समजता की आपण जीव आत्मे आहोत, परंतु स्वतःला आत्मा असल्याचे निश्चित करायचे आहे. हे काही आम्ही नवीन शाळा शिकवत नाही आहोत. दर 5000 वर्षानंतर शिकत आलो आहोत. बाबा विचारतात ना, या अगोदर कधी शिकण्याकरिता आला आहात का? तर सर्वजण म्हणतात, आम्ही दर 5000 वर्षानंतर पुरुषोत्तम संगमयुगावर बाबांकडे येतो. हे तरी लक्षात असेल ना की हे देखील विसरता? स्टुडंटला स्कूल तर जरूर आठवते ना? बाबा म्हणतात, गीतेचे देखील युग आता आहे ना, फक्त विसरले आहेत. हे आहे पाचवे युग. हे संगम युग खूप छोटे आहे. खरे तर चौथा हिस्सा देखील म्हणता येणार नाही. टक्केवारी वाढू शकता, ते देखील पुढे चालून बाबा सांगत राहतील. थोडेफार बाबांनीही सांगण्याची नोंद तर आहे ना. तुम्हा सर्व आत्म्यांमध्ये पार्ट नोंदलेला आहे जो रिपीट होत आहे. बाबा म्हणतात, आता तुम्हाला यथार्थ रीतीने बाबांचा परिचय द्यायचा आहे. तुम्हाला देखील बाबांनी परिचय दिला आहे, तेव्हाच तर सांगताना. बाकीचे तर कोणी बेहदच्या बाबांना जाणू शकत नाहीत. तुम्हाला देखील संगमावरच माहिती होते. मनुष्य मात्र देवता असो की क्षुद्र असो, पुण्य आत्मा असो पाप आत्मा असो, कोणीही जाणत नाही. केवळ तुम्ही ब्राह्मण जे संगम युगावर आहात तुम्हालाच माहीत झाले आहे.
तर तुम्हा मुलांना किती आनंद झाला पाहिजे. तेव्हाच तर गायन देखील आहे. अतिंद्रिय सुख विचारायचे असेल तर गोप गोपिकांना विचारा. बाबा म्हणतात, हे बाबा पिता देखील आहेत, टीचर सतगुरू देखील आहेत. सुप्रीम शब्द तर जरूर घालायचा आहे. कधी कधी मुले विसरून जातात. या सर्व गोष्टी मुलांच्या बुद्धीमध्ये राहिल्या पाहिजेत. शिवबाबांच्या महिमेमध्ये हे शब्द जरूर घालायचे आहेत. तुमच्याशिवाय बाकीचे इतर कोणी जाणत सुद्धा नाहीत. तुम्ही समजावून सांगू शकता तर तुम्ही जणू जिंकलात ना. तुम्ही जाणता बेहदचे बाबा सर्वांचे शिक्षक, सर्वांचे सद्गतीदाता आहेत. बाबा म्हणतात, सेवा करणारा सपूत बच्चा जरूर बाबांना प्रिय वाटतो ना. आता तुम्ही समजता आदी सनातन देवी देवता धर्म तर हा होता ना. यांचा धर्म कधी स्थापन करण्यात आला जरा देखील कोणाच्या बुद्धीमध्ये नाहीये. तुमच्या बुद्धीतून देखील वारंवार निसटते. तुम्ही आता देवी देवता बनण्यासाठी पुरुषार्थ करत आहात. कोण शिकवत आहेत? स्वयं परमपिता परमात्मा. कारण आधी सनातन देवी देवता धर्माची स्थापना स्वतः शिवबाबा करतात. बाबा सांगतात, मला तुम्ही म्हणतातच मुळी हेव्हनली गॉडफादर. हे देखील तुम्हीच जाणता की आता स्वर्गाची स्थापना होत आहे. तिथे काय काय असेल हे तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणाच्याही बुद्धीमध्ये नाहीये. तुमच्या बुद्धीमध्ये आहे की आपण विश्वाचे मालिक होतो, आता पुन्हा बनत आहोत. प्रजा देखील असेच म्हणणार ना की आम्ही मालक आहोत. या गोष्टी तुम्हा मुलांच्याच बुद्धीमध्ये आहेत तर आनंद वाटला पाहिजे ना. या गोष्टी ऐकून मग इतरांना देखील सांगायच्या आहेत. म्हणून सेंटर किंवा म्युझियम उघडत राहतात. जे कल्पापूर्वी झाले होते तेच होत राहील. बाबा म्हणतात, आता तुम्हा मुलांना साऱ्या सृष्टीच्या आदी मध्य अंताचे रहस्य समजावून सांगितले आहे, जे इतर कोणीही जाणत नाही. बोला, आम्ही तुम्हाला परमपिता परमात्म्यांची बायोग्राफी म्हणजे जीवन चरित्र सांगतो. रचता आहेत तर जरूर त्यांची रचना देखील असेल. त्यांचा इतिहास भूगोल आम्ही जाणतो.
बाबा म्हणतात, तुम्ही मुले समजता की ही छीछी पतित दुनिया आहे. नवीन दुनियेमध्ये आपल्याला शरीर देखील गुलगुल म्हणजे सुंदर मिळेल. आता आपण अमरपुरीचे मालक बनत आहोत. तुम्हा मुलांनी सदैव आनंदी हर्षितमुख राहिले पाहिजे. तुम्ही अतिशय गोड मुले आहात. बाबा 5000 वर्षानंतर त्याच मुलांना येऊन भेटतात तर जरूर आनंद होईल ना? मी पुन्हा आलो आहे मुलांना भेटण्यासाठी. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपण गॉडली स्टुडंट म्हणजे ईश्वरीय विद्यार्थी आहोत, त्यामुळे शिक्षणाचा नशा देखील असावा. तसेच आपल्या कॅरेक्टरवर सुद्धा म्हणजे चरित्रावरही लक्ष असावे. एकही दिवस अभ्यास म्हणजे मुरली क्लास चुकवायचा नाही. उशिराने क्लासमध्ये येऊन टीचरचा इन्सल्ट करायचा नाही. दुसरी पॉइंट आहे, या विकारी छी छी दुनियेचा तिटकारा वाटला पाहिजे. बाबांच्या आठवणीने आपल्या आत्म्याला पवित्र सतोप्रधान बनविण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. सदैव आनंदी हर्षितमुख राहायचे आहे. आजचं वरदान आहे, होपलेसमध्ये देखील होप निर्माण करणारे खरे परोपकारी संतुष्ट मनी भव. होपलेसमध्ये देखील होप निर्माण करणारे खरे परोपकारी संतुष्ट मनी भव. स्पष्टीकरण आहे, त्रिकालदर्शी बनून प्रत्येक आत्म्याच्या कमी कमजोरीला ओळखून त्यांच्या कमी कमजोरीला स्वतःमध्ये धारण करण्याऐवजी किंवा वर्णन करण्याऐवजी कमजोरी रूपी काट्याला कल्याणकारी स्वरूपाद्वारे समाप्त करणे, काट्याला फूल बनवणे, स्वतः देखील संतुष्ट मणीप्रमाणे संतुष्ट राहणे आणि सर्वांना संतुष्ट करणे. ज्यांच्याप्रती सर्व निराशा दर्शवतात अशी व्यक्ती किंवा अशा स्थितीमध्ये नेहमीसाठी आशेचे दीपक जागृत करणे, अर्थात निराश असणाऱ्यांना शक्तिशाली बनविणे. असे श्रेष्ठ कर्तव्य करत राहाल तर परोपकारी संतुष्ट मणीचे वरदान प्राप्त होईल. आजचं बोधवाक्य आहे, परीक्षेच्या वेळी केलेली प्रतिज्ञा आठवली पाहिजे, तेव्हा प्रत्यक्षता होईल.
परीक्षेच्या वेळी केलेली प्रतिज्ञा आठवली पाहिजे, तेव्हा प्रत्यक्षता होईल. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, संपूर्ण दिवसभरामध्ये अधूनमधून एक सेकंद जरी मिळाला तरी वारंवार या विदेही बनण्याचा अभ्यास करत राहा. 2-4 सेकंद तरी काढा, यामुळे खूप मदत मिळेल. नाहीतर संपूर्ण दिवस बुद्धी चालत राहते, त्यामुळे विदेही बनण्यामध्ये वेळ लागतो. आणि जर अभ्यास असेल तर जेव्हा पाहिजे त्याच वेळी विदेही बनाल, कारण अखेरीला सर्व काही अचानक होणार आहे. तर अचानकच्या पेपरमध्ये हा विदेहीपणाचा अभ्यास अतिशय गरजेचा आहे. अच्छा, ओम शांती.